नमस्ते फ्रेंड, Shital 's Life चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करते. तर आज चौथी माळ आहे नवरात्राची आणि आज प्रसाद आहे मालपुवा. तर मी घरी पहिल्यांदा ही रेसिपी बनवते आहे. तर कशी झाली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. तर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण पोहे खातो तो चमचा 2 चमचे आपण रवा घ्यायचा आहे, थोडीशी साखर घ्यायची आहे आणि वेलची पावडर टाकायची आहे. आणि हे पीठ आपल्याला डोशाच्या पिठासारखं करायचं आहे. तर असं आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत आणि लागेल तेव्हाच आपण दूध टाकायचं आहे. नंतर आपण दुधावरची साय पण टाकणार आहोत. तर साय टाकल्याने मालपुवाला एकदम छान टेस्ट येते. तर अशी नक्की ट्राय करून बघा घरच्या घरी रेसिपी. तर आता हे मिश्रण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडा वेळसाठी झाकून ठेवायचं आहे. नंतर आपण इकडे साखरेचा पाक करणार आहोत. तर साखरेचा पाक करण्यासाठी आपण गव्हाच्या पीठाची वाटी होती ते वाटीभर आपण पाणी घ्यायचं आहे आणि तीच वाटीचं माप घेऊन आपण साखर घ्यायची आहे. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे जोपर्यंत साखर विरघळत नाही आणि याला उकळी येत नाही. आता उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही ब्लॉगमध्ये. तर आपल्याला याच्यामध्ये केसर टाकायची आहे. केसर टाकल्यानंतर आपण इकडे वेलदोडे पावडर टाकून घेणार आहोत आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा साखरेचा पाक तार तुटोस तर नाही करायचा आहे, तर आपल्याला थोडासा बोटाला चिकट लागेल असा आपण त्या साखरेच्या पाकला तयार करायचा आहे. तर ब्लॉगमध्ये बघू शकता की आता चिकट झालेला आहे. इकडे आपला पाक तयार झालेला आहे आणि इकडे आता पीठही तयार झालेलं आहे मालपुवाचं. तर कढईमध्ये आपण तूप गरम करून घेतलं आहे. जास्त तूप गरम करायचं नाही आहे. बघू शकता ब्लॉगमध्ये की आपण थोडंसं मीडियमच तूप गरम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता मालपुवाचं पीठ टाकणार आहोत आणि अशा प्रकारे मालपुवा आपण तयार करून घेणार आहोत. तर तूपला जास्त गरम करायचं नाही आहे आणि मोठ्या गॅसवर तर बिलकुल मालपुवा तयार करायचा नाही आहे, कारण ती पुरी फुगली म्हणजे तो आपला मालपुवा तयार होत नाही. तर अशा प्रकारे मालपुवा तयार होतो. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. बाय.